नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर सकाळी पूर्ण कामं आवरून घेतली, आता चालली आहे स्कूलला बाबूला सोडवण्यासाठी. तर पूर्ण कंटिन्यू ब्लॉग करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. होईल का तुझा आजच्याला? टाईम झालाय. तर निघाली आता मी याला चैतन्याला स्कूलमध्ये सोडण्यासाठी. मल्हार झोपलाय, मालिश जस्ट आत्ताच त्याची झाली. मल्हार झोपलाय, बहीण आली आहे म्हणून त्याला तिच्याकडे ठेवलंय. आता आम्ही जाऊन स्कूलमध्ये पटकन सोडेल त्याला, मग बाकीची आवरावर घरात करायची आहे. तर पूर्ण ब्लॉगला कंटिन्यू राहा तुम्ही आज, आणि ब्लॉग आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढील ब्लॉग कोणता पाहिजे ते देखील कमेंट्समध्ये सांगा. तर आत्ताच मी चैतन्याला सोडून आले, आता घरी जाऊन बघते दोघं काय करतात ते. मल्हार तर झोपला असेल आणि तेजूला बघते काय करते. तर या तुम्ही पण चाय प्यायला. चाय पिऊन घेते. आता वाजलेत तर साडेबारा, पण डोकं खूप दुखतंय सकाळपासून, तर थोडीशी चाय पिऊन घेते. ते देखील आता जेवायला येतील. जेवण तसं रेडी झालंय बनवून, ते येतील जेवणासाठी, मग जेवण वगैरे बघू. हे बघा येडी, येडी बघा येडी, आणि येडोबा झोपलाय.
तुझं होणार आहे का आज? सिलेंडर संपलाय तर छोट्या ह्याच्यावरती गॅस वरती जेवण चाललंय मॅडमचं. काय स्पेशल काय बनवतेस?
हे सोयाबीन.
हा नेट प्रेमी बघा, या पोरांच्या हातात मोबाईल दिला की असं आहे, कंटाळा एकटा आहे तर दादा गेलाय. ही मावशी इथे बसली, तोंडावर हात ठेवलाय आता. कांदे नीट काप, फास्ट कापतेस नंतर हात कापतो.
सवय मला.
बघून आता दिसेल. मग आज मग कसं वाटतंय या गॅसवरती बनवायला जेवण?
फॅन्टास्टिक,
हा का,
बेटर.
मजा असते ना.
डोळ्यात सांगा झोमला ना, कसं वाटतंय? बरं वाटतं ना मस्तपैकी?
खूप बरं वाटतंय.
हम्म.
हे खाली चाललीस, मला पण खाऊ आहे.
जेवण झालं. कांद्याचे मगाचे डोळे अजूनही झाले नाही वाटतं.
हा, कांद्याचे डोळे नाही.
मगाचे.
हाय बाबा.
हा.
तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. काही खास नव्हतं, पण नेक्स्ट टाईमला ट्राय करेल चांगलं करायसाठी.